चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून योगाची व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग सुरुवात करूया प्रार्थनेपासून. ॐ योगेन चित्तस्य पदेन वाचं मलं शरीरस्य च वेदकेनं योपाकरोतं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मी. ॐ शांती शांती शांती. हरि ओम. हाताला छान लाभ करायचा आहे. यानंतर आपला जो मधला पोर्शन आहे तो डोळ्यांवरती फेसला टॅप. सुरुवात करा आपण नेक अप अँड डाऊन. श्वास घेत मानवरती आणि हळूहळू श्वास सोडत मान खाली. सुरुवात करूया. 1 2 3 4 5. रिलॅक्स. आता यात आपण बघणार आहोत लेफ्ट टू राईट. आपण सुरुवातीला वॉर्मअप घेतो, लक्षात ठेवा. लेफ्ट टू राईट, श्वास घेत डावीकडे, श्वास सोडत सेंटरला. सेम, श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत सेंटरला. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7. डोळे बंद करून सुद्धा तुम्ही अनुभव घेत ना. 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपल्याला काळजी आहे ते शोल्डरला टच करायचा प्रयत्न करायचा. नसेल होत जबरदस्ती करू नका, जिथपर्यंत जाते तिथपर्यंत. फक्त एवढं लक्ष ठेवा की हलकीशी स्ट्रेचिंग आपल्याला विरुद्ध दिशेला यायला पाहिजे. सुरुवात करूया आपण. 1. आता ह्याच्यामध्ये श्वास सोडत खाली, श्वास घेत सेंटरला. सेम, श्वास सोडत खाली, श्वास घेत सेंटरला. स्टार्ट. 2 3 4. कुठे काही गडबड करायची नाही. 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत नेक रोटेशन. चीन जी आहे ती छातीला चिकटवायची आहे. डाव्या साईडने मान वर घेताना श्वास घ्यायचा आहे आणि उजव्या साईडने खाली येताना श्वास सोडायचा आहे. सुरुवात करूया.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता पुन्हा आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे रिव्हर्समध्ये. 10 9, सेम श्वास घेताना मान वरती आणि श्वास सोडताना खालच्या दिशेने. 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. त्यानंतर हाताची घडी घालायची आहे. ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे किंवा पुढे जाऊन आपल्याला बीपीचा त्रास होऊ नये तर त्यासाठी त्यांनी या पद्धतीने हाताची घडी घ्यायची आहे. श्वास घेत हात वरती, श्वास सोडत खाली. दीर्घ स्वरूपात आपल्याला करायचं आहे. सुरुवात करूया. डोळे बंद करून छान अनुभव घेऊ शकता. 5. आपण करणार आहोत शोल्डर रोटेशन. खांद्यावरती हात ठेवायचा आहे, एल्बो टच. श्वास घेत हात वरच्या दिशेने आणि श्वास सोडत खालच्या दिशेने. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. आता यानंतर आपण करणार आहोत साईडला हात. Then आपल्याला फक्त हलकासा हात फिरवायचा आहे मागच्या दिशेने. 1 2, ब्रिदिंग नॉर्मल राहील. 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. रिलॅक्स करायचं आहे. आता यानंतर आपल्याला हाताचा जो पंजा आहे, पाम जे आहे ते जमिनीला खाली टेकवायचे आहे डाव्या दिशेने. त्यानंतर श्वास घेत हात वरती and hold. 1 2 3 4 5. Up and down करणार आहोत आपण. 1 2 3 4 5 6 7 8. हात नेताना बघा सरळ घ्यायचं आहे, कुठे वाकडा फिरवू नका, लक्षात ठेवा. 8 9 10 and again hold. 1 2 3 4 5. Relax. आता सेम आपल्याला राईट साईडला सुद्धा करायचं आहे. ज्यांना साईडची चरबी जी आहे ती कमी करायची असेल तर त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्याचबरोबर साईडचे बेली फॅट्स कमी होण्यास मदत होतील. सुरुवात करूया. उजवा हात खाली, same hold. 1 2 3 4 5. Up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and again hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. आता सेम याच पद्धतीने करायचं आहे, फक्त आता आपल्याला पूर्णपणे एल्बो टच करायचा आहे. या पद्धतीने elbow touch, then hold. 1 2 3 4 5. Same up and down. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and again hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. Relax करायचं आहे. सेम आपल्याला राईट साईड करायचं आहे. तुम्हाला जर वज्रासन जास्त जमत नसेल, मांडी घालून जरी केला तरी हरकत नाही आहे, किंवा ज्यांचं वय जास्त आहे, वयस्कर आहे, त्यांनी खुर्चीवरती बसून खुर्चीला पकडून या पद्धतीने केलं तरी काही हरकत नाही आहे. सुरुवात करूया आपण. आता यानंतर उजव्या हाताचा एल्बो खाली टेकवायचा आहे आपल्याला या पद्धतीने and start hold. 1 2 3 4 5. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and again hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax, relax करायचं आहे. आता यात आपण करणार आहोत चीन अप अँड डाऊन, म्हणजे आपल्याला मान वरती घ्यायची आहे. जितकं आ आणि माउथ करताय तितकं माउथ करायचं आहे. त्याचे फायदे मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण सुरुवात करूया. रिलॅक्स व्हायचं आहे, श्वास घेत मानवरती स्टार्ट करूया आपण. 10 काउंटिंग करायचे. मी काउंटिंग नाही करणार आहे कारण मला तुम्हाला दाखवताना मला बोलता येणार नाही आहे. तर 10 काउंटिंग करायची आहे. त्यानंतर 10 काउंटिंग झाल्याच्या नंतर मानवरतीच ठेवायची आहे. तोंडाची जी क्रिया आहे ती या पद्धतीने वरती राहील. त्यानंतर आपल्याला हात रफ करायचा आहे आणि 5 वेळा आपल्याला मसाज करायचा आहे. सुरुवात करूया. रिलॅक्स, रिलॅक्स करूया. आता ह्याचे आपण फायदे जाणून घेऊया. ज्यांना थायरॉइडचा त्रास आहे, ज्यांना सतत सर्दी खोकला होत असतो तर त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर ज्यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यावरती ज्यांचा चेहरा वाकडा होतो तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे किंवा पुढे जाऊन आपल्याला होऊ नये तर त्यासाठी आतापासूनच आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ज्यांना चेहऱ्याची सुरकुत्या पडल्या असतील किंवा एक्स्ट्रा चरबी असेल, म्हणजे मानेभोवती गळ्याभोवती बघा एक्स्ट्रा चरबी असेल तर ती नाहीशी करण्यासाठी नक्कीच तुम्हाला याचा वापर करायचा आहे. या एक्सरसाइज नक्कीच करायची आहे. फक्त याच्यानंतर रेपिटेशन तुम्हाला वाढायचं आहे. हे मी आता 10 केलं आहे. पुन्हा एकदा तुम्ही रिलॅक्स व्हायचं आहे. पुन्हा एकदा तुम्ही 10 वेळा काउंटिंग करून तुम्ही करू शकता. आता यानंतर आपण करणार आहोत मंडूकासन. मंडूकासन सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पिरियडच्या दरम्यान महिलांनी 5 दिवस करायचं नाही आहे. त्यानंतर आपण कंटिन्युअसली करू शकतो, काही त्रास नाही आहे. फक्त जी नॅचरली आपलं चालू आहे त्याला कुठे अडथळा आपल्याला आणायचा नाही आहे. त्याचबरोबर ज्यांना हाय बीपीचा त्रास आहे त्यांनी अवॉइड करायचा आहे. बाकी इतरांनी सगळ्यांनी करायचं आहे. किंवा जीवा किंवा पुढे जाऊन आपल्याला होऊ नये हाय बीपीचा त्रास तर त्यांनी आत्तापासूनच करायचं आहे. आणि डायबिटीज वाल्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तर नक्की सुरुवात करूया आपण. अंगठा आतमध्ये, हाताची मूठ करायची आहे. हातांना लॉक करायचं लक्षात ठेवा, हातांचं लॉक सोडायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला बेंबीच्या खाली ठेवायचं आहे, नवलच्या खाली हलकंसं पोटाला आता दाब द्यायचं आहे आपल्याला. लक्षात ठेवा, लॉक सोडायचं नाही. लॉक या पद्धतीने येता कामा नये. लॉक आपल्याला कंटिन्युअसली ठेवायचं आहे. या पद्धतीने पोट आत, श्वास घ्यायचा आहे. त्यानंतर हळूवार श्वास सोडा.
खाली जितकं दाब देता येईल तितकं पोटाला दाब द्यायचा आहे. एल्बो पाठी जातील आणि वरती वाढायचं आहे. डोळे बंद केले तरी काही हरकत नाही आहे आणि श्वासांना होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. पुन्हा एकदा आपण करतोय लास्ट वन. श्वास सोडत खाली, श्वासांना होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. तर ह्याचेसुद्धा आपल्याला रेपिटेशन वाढवायचे आहे. ज्यांना डायबेटीसचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यांनी सकाळी अनुशीपोटी नक्कीच करायचं आहे, सकाळ संध्याकाळ. आणि ह्याची रेपिटेशन वाढवायचं आहे. जर तुम्हाला कंटिन्युअसली 1 मिनिटं थांबवता येत असेल तर नक्की तुम्हाला फायदेशीर आहे. नसेल जमत तर उगीच जबरदस्ती करायला जाऊ नका. 10-10ची काउंटिंग करून तुम्ही 3 ते 4 वेळाची रेपिटेशन करा, नक्की तुमचा मधुमेह कमी झालेला जाणवेल. त्याचबरोबर ज्यांना गॅस, ॲसिडिटी, पित्ताचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. नक्कीच आपल्याला करायचं आहे. हेच आहे, दोन्ही पाय साईडला, हात साईडला आणि मान डावीकडे. आणि यानंतर जर तुम्हाला वाटत असेल तुमचं शवासन पूर्ण झाले, ब्रिदिंग नॉर्मल झाली, हाताने क्लॅप करायचं आहे. हात रब, डोळ्यांना रब. आता उठताना झटकन नाही उठायचं आपल्याला, तर डाव्या साईडला होल्ड करायचं आहे 1 ते 2.
असा वाटला व्हिडिओ चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.